नमस्कार, आज आपण आलेलो आहोत sector 34 प्लॉट नंबर 2, जे हनुमान मंदिर आणि जे म्हसोबाचं मंदिर आहे त्यांच्या समोरील जो हा रस्ता आहे त्या रस्त्याची आपण माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. रस्त्याची लेवल करण्याचे काम सुरू आहे, जे आपण सपाटीकरण म्हणतो. बघा, समोर sector 34 प्लॉट नंबर 2 हे दिसत आहे आणि समोर रोलर दिसत आहे, म्हणजे जो रस्ता बनणार आहे त्या रस्त्याला सपाटीकरण करण्यासाठी. बघा, समोर टँकर दिसत आहे, JCB दिसत आहे. JCB द्वारे पण रस्त्याला जे सपाटीकरण करण्यासाठी जे मटेरियल लागते ते अशी लेवल करताना दिसत आहे. आणि समोर जी गटारची जी पाईपलाईन आहे, जे समोर गटार दिसत आहे त्याचे पण त्या भिंतीला लागून गटारीचं काम दिसत आहे आपल्याला. बघा, रस्ता सपाटीकरण झालेला आहे. हे sector 34 प्लॉट नंबर 1 ही बिल्डिंग आपल्याला दिसत आहे. बघा, या बिल्डिंगच्या बाजूने पण जी सपाटीकरण करण्याचं काम आहे ते पण इथे सुरू आहे असे आपल्याला दिसत आहे. बघा, टँकरने जे पाणी इथे टाकण्यात येत आहे. बघा, हा रस्ता एकदम असा सपाटीकरण होईल आणि त्याच्यानंतर मग या रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल. sector 34 प्लॉट नंबर 2 हे आपल्याला समोर दिसत आहे, जेथे हनुमानाचं मंदिर आणि जे म्हसोबाचं मंदिर आहे पुरातन. आणि ही sector 36 प्लॉट नंबर 1 हे आपल्याला समोर दिसत आहे. हे एंट्री गेट आहे. बघा, JCB द्वारे रस्त्याचे काम सपाटीकरण सुरू आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.